नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. <clears throat> आणि तुम्हाला माहिती आहे की आजकाल साडीचा एक फॅशन शो, माझा घरगुती फॅशन शो मी आपल्या तुमच्यासोबत करत असते, तुमच्यासमोर करत असते. अर्थात मलाच तो माझा हॅपीनेस आहे स्वतःचा, की मी कुठले दागिने वापरलेत, मी साडी कशी घातली आहे, काय केलं आहे, हा माझा स्वतःचा आनंद आहे आणि मी तुमच्याशी शेअर करत असते. आजचा विषय म्हणजे पुन्हा एकदा गप्पा टप्पा असणार आहे, स्त्रियांच्या विषयीचेच काही ना काहीतरी विषय असणार, मांजरो <clears throat> असणार आहेत. तर ह्या गप्पा तुम्हाला आवडणारच आहेत, कारण की ह्या तुमच्या माझ्या जिव्हाळ्याच्या गप्पा आहेत. कदाचित काहींना ह्या गप्पा आवडत नाहीत, मग त्यामुळे लगेचच मला निगेटिव्ह कमेंट टाकतात की शो ऑफ करता, तुम्हाला कौतुक करून घ्यायला आवडतं, तुम्हाला सगळेजण छान छान म्हणतात ते आवडतं, खोट्या स्तुतीला तुम्ही भुलता वगैरे, आणि म्हणून तुम्ही असे व्हिडिओ टाकता, असं कोणीतरी मला कमेंटमध्ये लिहित असतं. पण आवडते ना स्तुती सगळ्यांनाच, तर त्यामुळे मला ही स्तुती आवडते, काही प्रश्न नाही. आणि <clears throat> मी किती छान दिसते किंवा मला एक गोष्ट मला माहिती आहे बघा, की वयाच्या साठी साठी झालेली आहे आणि जर का मी असं दिसण्याचा प्रयत्न करते याचा अर्थ मी अजूनही वयस्क झालेली नाही आहे, मनानेसुद्धा मला हे सर्व आवडते. मला अजिबात असं वाटत नाही आहे की हे कशाला ते कशाला, आता माझं वय झालं, असं मला वाटत नाही आहे. आणि मला उलट आता असं वाटतंय की आताच तर खरे माझे दिवस आलेत जगायचे, आणि मी अशी जगते. आणि तुम्हालासुद्धा मी सांगत असते की असंच जगा, असंच जगा, <clears throat> कारण मला जो आनंद फील होतो तो तुम्हालासुद्धा फील व्हावा असं मला वाटत असतं, किंवा तुम्हालाही जाणवावा. आपल्याला काही वेळेला असं वाटतं की अगं बाई लोकं काय म्हणतील, लोकं काय म्हणतील, आता आपण जर का असं वागलो तर काहीही लोकं म्हणत नाहीत. उलट मी तुम्हाला गंमत सांगते बरं का, मी तरुण असतानाची गोष्ट, म्हणजे आमचं नवीन नवीन लग्न झालं होतं आणि आमच्या शेजारी एक कपल राहत होतं. कपल म्हणजे त्यांना तीन मुलं होती, त्यांची मोठी मुलगी त्यावेळेला दहावीमध्ये होती. आणि त्यांच्यातलं अफाट प्रेम, एकमेकांचं असलेलं बॉन्डिंग किंवा त्या ज्या पद्धतीने मस्त राहायच्या, हे सगळं बघून मला ना असं वाटायचं की मीच मूर्ख किंवा आमचंच काहीतरी चुकलेलं आहे, आमचं म्हणजे आमच्या दोघांचे काहीतरी बहुतेक बॉन्डिंग व्यवस्थित होत नाही आहे, आमचे विचार जुळत नाही आहेत, आमचं एकमेकांवर प्रेम नाही की काय, असं मला बरंच काय काय वाटायचं हो तेव्हा, आणि खूप त्रास व्हायचा. पण मला आता लक्षात येते की नाही, ते वय माझं असं होतं की माझा संसार नवीन नवीन सुरू झाला होता आणि <clears throat> मूल लहान, त्यामुळे म्हटलं ना तरी तसं नाही, आपल्याला आपल्या मनासारखं नाही राहता येत बरं का आपल्याला. तर त्यामुळे नाही मला तसं राहता यायचं. पण त्या शेजारच्या ज्या काकू होत्या ना, त्या खूप अप टू डेट राहायच्या. आणि मला असं वा आणि ते काका पण खूप त्यांना सपोर्ट करायचे, म्हणजे घरात चहा वगैरे करणं किंवा तू जा बाहेर मी आहे <clears throat> असं वगैरे म्हणणं. आणि त्या काकू चुटू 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 लगेच बाहेर निघून जायच्या. आणि त्यांची त्यांची कामंसुद्धा जी काय असायची, मुलांची जी असायची, मुलं तर सगळी मोठी झालेली, तर त्यामुळे त्या काकू खूप छान राहायच्या. आणि मला ते असं असं आतून खूप त्रास व्हायचा, त्यांच्यासाठी नाही तर आमच्यासाठी, की मला असं वाटायचं की नाही आमचं काहीतरी चुकतंय, आमचं काहीतरी चुकतंय. पण आता मला असं वाटतंय की नाही, ह्या एजमध्येच <clears throat> आपण जास्त छान राहू शकतो. म्हणजे कसं की जरा आपली मुलं मोठी झाली आणि त्यातनं आपण बाहेर पडलो, म्हणजे साधारणतः पंचेचाळीशी नंतर पन्नाशी नंतर तर आपण अगदी छान राहायलाच लागतो आणि राहू शकतो आणि राहावं, कारण की तेव्हाच खरं आपण जगायला सुरुवात करत असतो. तर त्यामुळे मला असं वाटतं की मी जे आत्ता तुमच्याशी शेअर करते ते अगदी बरोबर आहे. त्यावेळेला मी तुम्हाला अगदी साध्या गोष्टी सांगते की ना माझ्याकडे एवढे दागिने असायचे, माझ्याकडे एवढ्या बांगड्या नसायच्या, गळ्यातली नसायची, कानातली नसायची, चाप नसायचे, फारसे ब्लाऊज नसायचे, फारशा साड्या नसायच्या, सगळं सेल कमी असायचं ना, कारण की वयच लहान होतं, तर त्यामुळे तसं व्हायचं. पण आता तसं नाही, आता म्हणजे काय विचारूच नका, ढिगाराच ढिगारा, पसारेच पसारा, इतकं सगळं इतकं काही आहे ना, आणि ते ह्या वयातच असतं. आणि त्यामुळे जर का तुम्हालाही, मला आज एकांची कमेंट पडली आहे बरं का, एकांची म्हणजे अलीकडे ह्या अशा कमेंट आहेतच की आम्हीसुद्धा तुमचं बघून साडी नेसायला लागलो आहे, नाहीतर कसं पटकन आपलं काहीतरी ड्रेस घालायचा आणि जायचं, आणि ड्रेसवरती तसं तुम्हाला काही छान नटता येत नाही बरं का, मस्त नटता येत नाही. तर त्यामुळे आम्हीसुद्धा हल्ली साडी नेसतो आणि छान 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 दागिने घालतो, इमिटेशन ज्वेलरी स्वतः विकत घेतो आणि मस्त वाटते. आम्ही साडी नेसून जेव्हा इकडे तिकडे जातोय तेव्हा छान वाटतंय आम्हाला. आणि एकाने सांगितलं, एकीने लिहिलं <clears throat> की मी यावेळेला ड्रेस विकत घ्यायला गेले होते आणि तुमच्यासारखं मी भरपूर साऱ्या साड्याच घेऊन आले, कारण एका ड्रेसच्या किमतीमध्ये दोन तीन साड्या आल्या तुम्ही सांगता त्या पद्धतीच्या, आणि तशा स्वस्त मस्त साड्या मलाही मिळाल्या. आणि असं जेव्हा तुम्ही मला कमेंटमध्ये लिहिता तेव्हा मला असं वाटतं की येस, मला हेच पाहिजे, हेच पाहिजे. आणि मी काही खूप आदर्श आहे असं नाही, पण मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की असंही आपण छान राहू शकतो.
आणि आपण छान राहतोय. त्यामुळे तुम्हीसुद्धा असं काही तुमच्या वागण्यामध्ये फरक केला असेल तर तुम्ही नक्की मला लिहा. मला आनंद होतो स्वतःला खूप की मी छान करते, एवढंच मला वाटतं. कारण की मी काही असं काही वेडवाकडं काही करत नाही आहे, वेडवाकडं काही दाखवत नाही आहे तुम्हाला, आणि त्यामुळे आपण सगळ्यांना छान वाटेल असंच तर मग आपण करतो आणि आपल्याला त्याच्यासाठी वेगळा काही खर्चही करायचा नाही आहे. फक्त आपल्याच घरामध्ये असणाऱ्या साड्या ज्या बॅगांमध्ये ठासून ठासून कपाटामध्ये भरलेल्या आहेत त्या फक्त बाहेर काढायच्या आहेत आणि मस्त नेसायच्या आहेत. रोजही नेसू शकता तुम्ही घरामध्ये सुद्धा. काय होतंय त्याच्यात, झाली खराब तर झाली हो खराब, लागू दे तेलाचा डाग, होऊ दे घाण, झाली तर झाली, हो करावी लागली इस्त्री तर करायची, काही टेन्शन घेऊ नका. आपण उगाचच नेहमी म्हणत असतो की नको बाई राहू देत गाड्या साड्या छान राहू देत, अजिबात नको, सगळ्या छान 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 साड्या नेसायला काढा. मी तर काल एक अगदी प्युअर सिल्क, अगदी प्युअर सिल्क माझ्या आईची जी होती ती मी नेसायला म्हणून काढली, पण तुम्हाला मी सांगते की इतकी सुंदर आहे, इतकी लाईट वेट आहे, छान आहे, पण त्यावर मॅचिंग ब्लाऊजच मला सापडेना. आणि मग मला असं वाटलं की ह्याच्यावर आता मी ब्लाऊज शिवून मगच ती घातली पाहिजे, नाहीतर मला नको वाटली बरं का. तर मी आता त्याच्यावरती प्युअर सिल्क आहे, छान आहे, माझ्या सासूबाईंची ॲक्च्युली, ती आईची नाही आहे. तर मी ती नेसीन आणि तुम्हाला दाखवीन की तीसुद्धा साडी खरंच खूप छान दिसते अंगावरती, प्युअर सिल्क आहे, पण मी आता ती नेसून टाकणार आहे. आणि का माहिती आहे का प्युअर सिल्क नेसायला नको वाटते, कारण की ती धुवायला लागते, मग ती इस्त्रीच करायलाच लागते कंपल्सरी. ह्या बाकीच्या ह्या साड्या आहेत ह्यांना काय इस्त्री असली तरी चालते, नसली तरी चालते, नुसतं पाहिजे तर घडीवरनं नुसतं एखादं थोडंसं ब्लाऊज गरम झालेली इस्त्री नुसती फिरवली तरी छान दिसतं ह्याच्यावरती. तर ही तुम्ही साडी बघितलं का ह्याच्यावरती ना, ही खरं मला ग नेहमी असं वाटतं की ही मला आजारी वाटते का काय ह्या साडीत, मी आजारी वाटते का काय, पण ही गुलाबाची फुलं इतकी सुंदर आहेत ना बघा, तर फार सुंदर दि-, म-, नेसल्यावरती तिला एक लुक इतका छान येतो ना, आणि जर का त्याला सगळं मॅचिंग केलेलं असेल ना असं, तर फार लुक सुंदर येतो. म्हणजे ह्या साडीला खरं तर सेम टू सेम ब्लाऊज आहे, पण मला तो नाही त्याच्यावरती चांगला वाटला, म्हणून मी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे ब्लाऊज घालते. आणि जेव्हा जेव्हा मी नेसायला काढेपर्यंत मला ती आवडत नाही, आणि नेसल्यावर मात्र फील खूप छान असतो. तुम्हाला मला सांगा बरं का की ही साडी कशी वाटली आत्ता, कारण की ही बघा असा हा असा पदर आहे मस्त, आणि अशी ही छान साडी आहे अगदी, अशी आपण म्हणतो ना की हेलकावे खावेत अशी साडी. बरं असू दे, आणखीन एक, नाही तर तुम्ही म्हणाल किती आज साडीवरती चाललेलं आहे, टाइमपास चाललाय नुसतं टाइमपास. तर <clears throat> आणखीन एक तुम्हाला मी आज सांगणार होते की मला एक कोणीतरी विचारलं की मॅडम तुम्हाला आत्ता बरं नाही आहे, तुमच्या मिस्टरांनाही बरं नाही आहे, तर तुम्ही सून आणि नातवंड यांच्यामध्ये बरोबर जाऊन राहा, तुमच्या मुलाच्या घरी जाऊन राहा, म्हणजे तुम्हाला छान वाटेल, तुमचंही मन रमेल, काकाही लवकर बरे होतील, तर तुम्ही त्यांच्या घरी जाऊन राहा, का जाऊन राहत नाही असं मला विचारलं.
तर मी तुम्हाला मी सांगू का खरं, आता <clears throat> ह्या एजमध्ये की नाही नव अंगाला काही लावून घ्यायला नको वाटतं. म्हणजे तुम्ही म्हणाल कसली आजी आहे गं बाई, कसली आजी आहे, तर आणि असं असं केलं तर तुम्हाला नंतर ती सून करेल का आयुष्यात तुम्ही म्हाताऱ्या झाल्यावर वगैरे वगैरे असं तुम्ही म्हणाल मला. तुम्ही जर लावूनच घेतलं नाही, तिला असं परकं परकं ठेवलं, लांब लांब ठेवलं, तर असं तुम्ही मला म्हणाल दोघ की एकमेकांनी एकमेकांकडे जाऊन येऊन असलं पाहिजे वगैरे वगैरे. हे बघा, कधीतरी एकमेकांच्याकडे एकमेकांनी जाऊन येऊन असलं पाहिजे, पण असं आजारपणामध्ये जाणं माझ्या तरी काही मनाला पटत नाही. कारण त्यांच्या घरातलं आम्ही वातावरण का आजारी करायचं? नाही, चांगलं नाही वाटत. मग नातवंडांना सुद्धा चांगले आजी आजोबा हवे असतात, फिरवणारे आजी आजोबा हवे असतात. त्यामुळे मला नाही वाट, मला स्वतःलाच आवडणार नाही हे की आत्ताच्या ह्याच्यामध्ये आम्ही त्यांच्याकडे जाऊन राहावं. आणि नॉर्मलसुद्धा आम्ही जेव्हा खूप छान असतो, चांगले असतो, तेव्हाच एखाद दुसरा रात्र आम्ही त्यांच्याकडे जाऊन राहू येत असतो, तेही आमच्याकडे तसेच येत असतात. आणि त्यातच खूप जास्त गोडी असते. नातवंड येऊन राहत असतात, नाही असं नाही, त्यांच्या आजोळी म्हणजे. पण मला असं वाटतं की आम्ही दोघीही एकमेकींना अडचण करत नाही. आम्ही दोघींनाही दोघी एकमेकींना खूप जास्त स्पेस देतो आणि दोघीही आम्ही एकमेकींचा आनंद कशात आहे किंवा एकमेकींना कशात स्वातंत्र्य आहे ते आम्ही दोघींनाही दोघी एकमेकींना स्वातंत्र्य देतो. तर आणि त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही जेवढं एकमेकींच्यापासून लांब राहू तेवढं आम्ही जास्त छान आहे. काही वेळेला तिला अशा गप्पा माराव्याशा वाटतात तेव्हा ती माझ्याशी गप्पा मारते, काही वेळेला मला तिच्याशी गप्पा माराव्याशी वाटतात तेव्हा मी तिच्याशी गप्पा मारते. आणि कुठल्याही विषयावर मग आम्ही गप्पा मारतो आणि त्या ज्या गप्पा आम्ही एकमेकींशी मारतो त्यावेळेला माझ्या लक्षात येतं की हे सासू सुनेचं नातं नाही आहे, हे मायलेकीचं सुद्धा नातं नाही आहे, हे मैत्रिणींचंच नातं आहे. आणि ते मला खूप आवडतं, खूप आवडतं आणि ते मेंटेन करायलाही मला खूप आवडेल. यासाठी कुठल्याही कारणाने मला तिच्याकडे, आम्ही आत्ता आजारी असताना, आमची मानसिक स्थिती आत्ता बरोबर नसताना आम्ही रिपेअर व्हायला लागलेलो आहोत दोघंही, तर त्यावेळेला मला आत्ता तिच्याकडे जायला अजिबात आवडणार नाही. आम्ही आता आधी मस्त रिपेअर होऊ, एकदा छान होऊ आणि मग आम्ही भेटू एकमेकांना, तो काहीच प्रश्न नाही आहे. आणि मुलांच्यासुद्धा आता शाळा परीक्षा यांचे दिवस आहेत, त्यामुळे त्यांनासुद्धा त्यांच्या शाळा परीक्षा अभ्यास यांच्यामध्ये जाऊन डिस्टर्ब करणं मला अजिबात आवडणार नाही. कारण की आजी आजोबा आले की घरातलं वातावरण हे जरा असं खेळकर होतं किंवा सुट्टीचंच होतं. तर त्यामुळे <clears throat> आत्ता जर का आम्ही त्यांच्याकडे गेलो तर मुलं लगेचच अभ्यास करायचं सोडून लगेच खेळण्याचं, दंगा करण्याचा त्यांचा मूड येणार. त्यांचं रोजचं जे रुटीन त्यांनी सुरू ठेवलेलं आहे की परीक्षेला जायचं, अभ्यासाला जायचं, क्लासला जायचं, जे जे काही असेल अभ्यासाचं तर ते डिस्टर्ब होणार आणि ते मला अजिबात डिस्टर्ब करायला आवडणार नाही. त्यामुळे नंतर सुट्टी येणारच आहे, त्यावेळेला मग आहे एन्जॉय करू शकतो, परंतु आत्ता जाऊन त्यांना डिस्टर्ब करणं बरोबर वाटत नाही. आणि कधीही लक्षात ठेवा की <clears throat> आपल्या मुलांच्यामध्ये आपण आधार शोधायचा नाही. तुम्ही म्हणाल हे कसलं काय, म्हातारपणाचा आधार म्हणून तर मुलं असतात. पण मी एक तुम्हाला प्रश्न विचारते, ज्यांना मुलं नसतात त्यांनी काय करायचं मग? त्यांनी कुणाच्यात आधार शोधायचा? त्यांना मुलं नाही आहेत समजा ज्यांना, तर मग त्यांच्या त्यांना काय आपण म्हणणार? पण ते राहतात की नाही छान, तसंच आपण सुद्धा राहायचं. असं माझं मत पहिल्यापासूनच आहे की मुलांच्यामध्ये आपण आधार अजिबात शोधायचा नाही. म्हातारपणाची काठी म्हणून तर त्यांच्याकडे अजिबात बघायचं नाही. आपण सक्षम व्हायतो व्हायला पाहिजे आणि झालंच पाहिजे. मग तुम्ही म्हणाल की म्हातारपणाची काठी म्हणून मग तुम्ही मग काय करणार, तर काही नाही, आपल्याला जेवढं शक्य आहे ना तेवढं आपण स्वतःच सक्षम राहिलं पाहिजे. आणि मी तुम्हाला एक सांगते की खूप ज घरामध्ये मी बघितलेलं आहे की ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी वय झालेलं आहे आणि मग अशा वेळेला मग त्यांना वृद्धाश्रमात नेऊन ठेवलेलं आहे मुलांनी. मग म्हातारपणाची काठी आपण म्हणायचं आणि मग अशा मुलांनी वृद्धाश्रमात नेलं म्हणून काय त्यांना नावं ठेवायची का मुलांना? नाही, त्यांचे पण काहीतरी प्रॉब्लेम्स असतील. इतके वर्ष त्यांनी आयुष्यभर केलेलं आहे आणि सर्वात शेवटी जेव्हा त्या आईला किंवा वडिलांना जेव्हा गरज असते त्यावेळेला जर का वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं तर तुम्ही त्या मुलांना नक्कीच नावं ठेवाल, पण मी नाही नावं ठेवणार. कारण की आहे बघा की बऱ्याच वेळेला कसं होतं की जेव्हा ऐंशी पंच्याऐंशीची आई किंवा वडील असतात त्यावेळेला मुलं साठीला आलेली असतात आणि त्यांचं थोडक्यात मग <laughs> त्यांचंसुद्धा आयुष्य आणि म्हातारपण हे किती अवघड आहे ना. तर मग त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जर का नेऊन ठेवलेलं असेल तर काहीच हरकत नाही. तसंच आपल्यालासुद्धा जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत आपण दोघं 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 जण म्हणून राहू शकतो. आणि जेव्हा शक्य होणार नाही तेव्हा काहीतरी पर्याय अजूनही मला हळूहळू मी तुम्हाला सांगेन की यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून मला जेव्हा आणि आणि काही पर्याय सापडतील त्यावेळेला मी नक्की सापडवीन आणि तुम्हाला सांगेन. मला आणि एक पर्याय दिसतो आजकाल की चार पाच मैत्रिणींनी मिळून एकत्र राहायचं. प्रत्येकीचे स्वभाव वेगळे असणार, काही असणार, चार पाच जाऊ दे, दोघी दोघी मैत्रिणींनी समजा दोघांच्यापैकी एक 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 गेलं तर दोघी मैत्रिणींनी मिळून एकत्र राहायला काहीच हरकत नाही. कारण की सगळ्यांचीच मुलं आजकाल बाहेर आहेत. मी सगळ्यांची बाहेर देशी आहेत असं म्हणत नाही, बाहेर गावी आहेत आणि त्यांच्या त्यांच्या कामात ती मग्न आहेत.
कारण की मी कितीतरी ठिकाणी बघायला लागले की काही नाही, सगळं छान असतं घरामध्ये, ते माणसं पण ठेवू शकतात, पण प्रत्येकजण घरामध्ये काम आहे, कामात आहे. म्हणजे समजा आता मी पंच्याऐंशी नव्वद वर्षाची आहे, तर माझी मुलं कामामध्ये असतात, माझी नातवंड कामामध्ये आहेत, सगळीच जणं कुणालाच कुणाशी बोलायला वेळ नाही आहे. आणि त्यांची नात माझीच मुलं समजा नातवंड त्यांना आलेली असतील तर त्यांनी किती दिवस म्हातारा म्हातारींचं करायचं, हाही प्रश्न आता आहेच. तर सुखकर म्हातारपण जात असेल तर वृद्धाश्रम हा सुद्धा खूप चांगला पर्याय आहे. आणि आजकाल मी तुम्ही मला म्हणता की त्याचे पत्ते सांगा, हे सांगा, ते सांगा, अहो गावोगावी निघालेले आहेत, तो काही प्रश्न नाही आता. तर त्यामुळे थोडंसं बस शोधा, मिळून जाईल तुमच्या घराजवळ एखादं चांगलं. आणि पैशाचा प्रश्न तुम्ही जर का म्हणला तर काही वेळेला तुमची मुलंसुद्धा ते शेअर करू शकतात, पैसे जे आहेत ते कॉन्ट्रीब्यूट करू शकतात. दोन तीन मुलं असतील तर सगळे मिळून कॉन्ट्रीब्यूट करतील. नाहीतर तुम्हीच असेही काही केअर सेंटर्स आहेत की तुम्ही जर का काम करत असाल, सक्षम असाल, धडकदाकट असाल तर ते तुमच्याकडनं पैसे घेत नाहीत. मात्र तुम्ही कामाच्या रूपाने त्या ठिकाणी तुमचं कॉन्ट्रीब्युशन द्यायचं आहे असतं. असेही खूप सारे आहेत. तर अर्थात ते सगळं तुमचं तुम्ही शोधून काढा, कारण की आपण हे काही <laughs> जाहिरात करत नाही आहे, पण मी तुम्हाला फक्त सांगितलं की असेही आहेत. पण एक लक्षात ठेवा, सगळ्या ठिकाणी आपला स्वभाव हा चांगलाच पाहिजे, ॲडजस्टमेंट करणाराच पाहिजे. कारण जर का तुमचा स्वभाव ॲडजस्टमेंट करणार नसेल, तुम्ही तुमच्या मुलांशी ॲडजस्टमेंट करत नसाल, तर मग तुम्ही बाहेर जाऊन काय ॲडजस्टमेंट करणार? त्यामुळे तुमचा स्वभाव प्रचंड सहनशील पाहिजे, ॲडजस्टमेंट करणारा पाहिजे, कामात मदत करणारा पाहिजे आणि मुख्य म्हणजे तुम्हाला काही इगो नाही पाहिजे, अहंकार नाही पाहिजे. मी हे का करू, मी का ते करू, नाही. आयुष्यात कधी ना कधीतरी अहंकार सोडून जगलात तरच तुमचं लाईफच नव्हे तर मृत्यूसुद्धा खूप चांगला होईल. एक शेवटची जाता जाता एक गोष्ट सांगते तुम्हाला, कारण ही कारण की जसे मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज बघत असते तसेच मी आध्यात्मिक व्हिडिओसुद्धा मला खूप बघायला आवडतात, मला आवडतात. तर त्याच्यामध्ये जेव्हा रावणाचा मृत्यू होतो तर रावण हा प्रचंड हुशार, तर रावणाचा जेव्हा मृत्यू होतो तर त्या ठिकाणी मंदोदरीला हे कळतं की असा असा मृत्यू झालेला आहे. तर ती येते त्या ठिकाणी आणि ती त्या ठिकाणी येते आणि म्हणते की कोणी मारलं मा माझ्या नवऱ्याला, एवढं रावणाला मारणारं कोण आहे, एवढा बुद्धिवान, एवढा चांगला माणूस तो, आणि त्याला मारणारं एवढं कोण आहे, म्हणून मी त्याला बघायला जाते आणि म्हणून ती बघायला येते.
ती बघायला येते, तिची सावली जी आहे ती तिथे श्री प्रभू रामचंद्र बसलेले असतात, त्यांच्या अंगावर मागून तिची सावली पडते. मग तुम्ही विचाराल सावली कशी कळली वगैरे, हे असले प्रश्न काही विचारू नका. मी जी कथा ऐकली ती मी तुम्हाला सांगते. तर तिची सावली पडते म्हटल्यावर ही एका स्त्रीची सावली सावली पडली म्हणजे थोडक्यात अंगावर पडलेली नाही, ती अशी मागून त्यांना दिसलेली आहे. श्री प्रभू रामचंद्रांना मागून पडलेली सावली अशी साईडला पडलेली दिसली त्यांना. त्यांना कळलं की ही एक कोणतरी स्त्री येते आणि ती सावली स्त्रीची आहे म्हटल्यावर ते उभे राहिले. त्यांनी बघितलं मागे आणि नमस्कार केला मान झुकवून, आणि मान झुकवून उभं केलं. आणि त्याच वेळेला तुम्ही त्यांनी विचारलं की माते तुम्ही कोण? त्याच वेळेला मंदोदरी म्हणाली की मला समजलं की कुणी मा रावणाला मारलं. कारण रावणाला कुणी मारलं तर एका स्त्रीला तो घ्यायला गेला होता त्याच्या अहंकारामुळे, अपहरण करायला गेला होता. आणि राम मात्र एक स्त्रीची सावली बघून सुद्धा तिच्यासमोर झुकला. तर या ठिकाणी ती म्हणते की नाही, रावणाला त्याच्या अहंकाराने मारलं. आणि सुद्धा ही गोष्ट पुढे खूप छान आहे, पण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. अतिशय सुंदर आहे, सुंदर आहे. तर त्या ठिकाणी तरी मी तुम्हाला एक थोडक्यात, मलाच आता सांगायचं था राहवत नाही आहे म्हणून मी तुमच्या तुम्हाला सांगते की रावण आणि मंदोदरी हे दोघंही एकमेकांशी बोलत असतात. आणि मग त्यावेळेला ती म्हणते की तुम्ही सीता सीतेला घेऊन तर आलेला आहात, अपहरण तर तुम्ही तिचं केलेलं आहे, परंतु ज्याच्यासाठी अपहरण केलेलं आहे ती गोष्ट तुम्ही का केली नाहीत? तर तो म्हण रावण तिला सांगतो की अगं मंदोदरी, मी जेव्हा ह्याचा म्हणजे भिक्षुकाचा किंवा साधूचा वेश घालून जेव्हा मी त्या ठिकाणी तिच्या ठिकाणी गेलो भिक्षा मागायला, त्यावेळेला मी तिला माय वेरी भिक्षा वाढ असं म्हणालो आणि त्यावेळेला मी तिच्या तिला माय म्हणालो. माय भिक्षा वाढ म्हणलो म्हणजे आई मला तू भिक्षा वाढ असं मी तिला म्हणलो. आणि मग मी तिला कसा हात लावू? मी ने जाताना तर तिचं अपहरण करायला गेलो होतो, कशासाठी? ते माझ्या स्वतःच्या अहंकारासाठी किंवा मला ज्या गोष्टीसाठी तिचं अपहरण करायचं होतं त्याच्यासाठीच मी गेलो होतो. पण जेव्हा मी त्या साधूची वस्त्र मी जेव्हा पह वा घातली त्यावेळेला माझ्यात इतका बदल झाला, माझ्या बोलण्यात माझ्या वागण्यात इतका बदल झाला, माझ्यातला कामच निघून गेला, काम वासनाच माझ्यातली निघून गेली. आणि मी म्हणायला लागलो, मी म्हणालो तिला माय भिक्षा वाढ.
आणि मग मंदोदरी म्हणते की हो, तुम्ही इथं आलात तेव्हा तुम्ही पूर्ण बदलून गेलाय, तुम्ही माझ्याकडे सुद्धा बायको म्हणून बघत नाही आहे. हे सर्व मी ऐकलेलं बरं का, निरनिराळे व्हिडिओज बघते तसं. तर त्यावेळेला रावण तिला सांगतो मंदोदरीला की अगं, जेव्हा मी ती वस्त्र घातली त्यावेळेला माझ्यातला काम जसा निघून गेला तसं तो पूर्णच निघून गेला आणि त्यामुळे मंदोदरीमध्ये मध्ये सुद्धा मला आई दिसायला लागली आणि मग त्यामुळे मी तुझ्याकडे सुद्धा मला त्या नजरेने बघता येत नाही आहे. असं हे जे आहे ते मी ऐकलं आणि मला ते तुमच्याशी सांगायचं होतं. तुम्हाला मला असं वाटलं की नाही, या गोष्टी मी तुमच्याशीही बोलाव्यात. तर अशा काही छान छान माझ्या ऐकण्यात काही चांगल्या चांगले विचार आले, सद्विचार, तर नक्की मी तुमच्याशी ते शेअर करीन. तुम्हाला ते आवडतील का हेही तुम्ही मला सांगा. पण काही काही नवनवीन गोष्टी जेव्हा आपल्याला अशा अचानक समोर येतात किंवा समजतात तेव्हा खूप काही आपल्याला पुराणातलं असं आणि जरा वाचावंसं वाटायला लागतं, ऐकावंसं वाटायला लागतं आणि वाटायला लागतं की किती आपलं पुराण हे महान आहे. ह्या सगळ्या नुसत्याच दंतकथा नाही आहेत, तर हे मोटिवेशनल सगळे मोटिवेशनल ग्रंथ आहेत हे सगळे. मो ह्याच्यामधून तुम्ही राहावं कसं, जगावं कसं, हे याच्यामधनं सांगितलं जातं. तर ह्याही गोष्टी मी ऐकत असते. जशा टी व्ही सिरियल्स मी ऐकते बघते, तशा ह्याही गोष्टी मी ऐकत असते. आता अंधार पडत चाललेला आहे माझ्याही डोळ्यावर, आता अंधार पडायला लागलेला आहे. मला माहीत नाही तुम्हाला कसं वाटतंय, पण मला खूप छान वाटायला लागलं आहे आता इथं बसून. आज डासही नाही आहेत. तर असो, आपल्या गप्पा आज आपण इथंच थांबवूया आणि धन्यवाद. छान वाटलं आज मला तुमच्याशी गप्पा मारल्यावरती.